2-3 दिवस घरी गुंतली सणासाठी, तर काय त्या उन्हाला जोर आला, पावसाने एवढी उघडीप घेतली चांगली की आज सण सोडून आम्हाला शेतात पळावं लागलं. म्हणजे काल गौरी विसर्जन झाल्याबरोबर मुखवटे वगैरे उतरवून ठेवले, म्हणजे मुख्य मुख्य सामान जे आहे, मेन मेन सामान ते काढून ठेवलं आणि बाकीचा हा छत असा सोडून आम्ही गेलो शेतामध्ये. तर काल उडीद करून झाला आमचा. काल दिवसभर मशीनवाल्याची वाट बघितली, पण काल मळणी यंत्र काही दिवसा आलं नाही. मग रात्री आलं उशिरा, ते रात्री उडीद करून घरी आणून टाकलं बघा. मग आज बिनगोर झालं, म्हणून आज मग हे घरातलं छताचं काम आवरायला घेतलं. तर हे काम अर्धवट आवरलं होतं ना अर्धवट तसं सोडून गेलेलो शेतामध्ये. रोज ऊन पडलेलं बघून शेतामध्ये शेतातली कामं दिसायला लागली परत, म्हणून मग इथं नादी लागत बसण्यात काय पॉईंट नव्हतं. घरातली काय कधी पण कामं होतात, पण शेतातली कामं होणं पण महत्त्वाचं असते, कारण आता पुढच्या पेरणीसाठी रानाची मशागत पण झाली पाहिजे. परत पावसाने उघडीप घेतली ना आणि एकदा ऊन गेलं ना, म्हणजे ऊन चांगलं पडलं ना तोपर्यंत मशागत झालेली बरी, नाही तर परत एकदा जर का पावसाची मोठ्या मोठ्या झडी आल्या, मोठ्या मोठ्या सरी आल्या की परत रानाला वापसा यायला उशीर, मग परत पुढच्या पेरणीला उशीर, असं काही व्हायला नको म्हणून पहिलं शेतातलं काम करून घेतलं. तर उडीद झालेलं आहे बरं का काढायचा, आणि उडदाने आम्हाला यंदा चांगलंच फसवले. तर एक पिशवी बियाला फक्त आम्हाला 2 कट्टे उडीद झालाय. तर ते पण तो उडीद पण असं झालं की जोपर्यंत उडीद काढत होतो तोपर्यंत रोज पाऊस चालू होता आणि त्या पावसात रोज भिजून भिजून त्या उडदाला आलेत कर, सगळी डाळच आली त्याच्यात. त्यामुळं उडदाच्या पिकाने सर्व शेतकऱ्यांना नाराज केले. तर असो, चालायचंच, कधी कमी कधी जास्त. मागच्या वर्षी काही नाही करता आम्हाला चांगला उडीद झाला होता आणि यावर्षी एवढी मेहनत घेतली, 10-12 हजार रुपये घालवले खुरपणाला, कोळपायला, औषध फवारणीला आणि उडदाने फसवलं. तर चालायचंच, तेवढंच धरून बसून चालणार नाही आपल्याला. आणि देव एक मार्ग बंद केला तर दुसरी मार्ग खुले करतो बघा इन्कमसाठी. हा माझा स्वतःचा चांगला अनुभव आहे. माझ्या सद्गुरुरायांची कृपा माझ्यावर कायम राहते, तर कुठला ना कुठला मार्ग ओपन होत जातो. ही गोष्ट माझ्यासाठी चांगली. आणि आता संध्या मॅडम जाणार आहेत आज म्हणताना मग म्हणलं हे आज काढून घेतलं बरं, नाही तर एकटीचं काम नाही हे. हे सगळं काढा, परत भरून ठेवा, ते व्यवस्थित जिथल्या तिथं भरून ठेवा. दोघी दोघी असल्या म्हणजे पटापट होऊन जातो. एका हाताला, दोन हाताला आणि चार हाताला थोडा फरकच राहतो. म्हणून मग संध्याला म्हणलं आज आपण तू आहेस तोपर्यंत काढून घेऊया, कारण आज मॅडम जाणार आहेत आमच्या संध्याकाळी. हे सगळं सामान जेवढं लावणं सोपं वाटतं ना, डेकोरेशन करताना पण तेवढंच डोकं खाजवा खाजवी आणि उतरवून ठेवताना पण तेवढंच बरं का. डोक लावताना तर डेकोरेशन करताना तर खूप मजा वाटते. हे इकडं लावूया, ते तिकडं लावूया, ते तिकडं बसवूया, असं खूप छान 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 आयडिया येतात. आणि ते सोडवून ठेवताना ते परत ते काळजीने जपून सगळं व्यवस्थित ठेवायचं. नाही व्यवस्थित ठेवावं तर पुढच्या वर्षी ते कामी आलं पाहिजे ना आपल्याला. प्रत्येकच वर्षी आपण नवीन घेऊ शकत नाही हे, म्हणून ते परत सगळं व्यवस्थित काढून ठेवा, व्यवस्थित पॅक करून तिथल्या तिथं ठेवा. तर ह्याच्यात पारूक जातो बरं का कसा पण. तर हीच आमची गडबड चालू होती आणि आम्ही दोघीच आपदत होतो. परत चौधरी साहेब आले. तर तुम्हाला सांगायचं राहिलं माझं की यावर्षी आम्ही हा छत नवीन आणला बरं का. छताचा साचा नवीन आणलेला आहे आम्ही. तर हा साचा आम्हाला बसलाय अवघा 800 रुपयाला बसलाय. पण ते पण पाईप आहे ना, घराची उंची कमी असल्यामुळं पाईप थोडे उंच वाटले आम्हाला. नंतर चौधरी साहेबांनी ते कापून वगैरे सॉकेट बसवले त्याला घरी आणून. तर ते तिथंच माप जर नेलं असतं ना जागेवर तर ते अजून कमी पैशामध्ये बसलं असतं. पण तेवढा आम्हाला अंदाज नव्हता की कसा मागायचा आहे साचा, किती फुटाचा, किती बाय कितीचा आणायचं आहे. पण ते आणलं आणि घरी कापून काढले आणि साईजनुसार ते बनवलं. तर ह्याच्यामुळं मला छत घालायला सोपं गेलं बरं का. आणि लोखंडी साचा भेटतो पण ते काढायचं खोलायचं ते पण लय अवघड आहे, ठेवायचं परत तेवढ्याच काळजीने. त्यापेक्षा हे पाईप आहेत ना खरंच सोपे आहेत ह्या. आणि मला सोपे कशामुळे वाटल्या, कारण माझ्याकडं लहान मुलं कोण नाहीत की याला झटायला कोणी पाडल, कोणी हालतील, काय होईल, कोणी जात नाही आमच्याकडं. लहान मुलं घरात कोण नसल्यामुळं ना हा साचा परफेक्ट वाटला मला माझ्या घरासाठी. तर हीच आमची गडबड चालू आहे. आणि चौधरी साहेब बोलले सगळे पाईप माझ्याकडे गोळा करून द्या, म्हणजे पुढच्या वर्षीला ते कामाला येतील. तर आम्ही दोघींनी पटापट ह्या आणण्या ज्या आहेत त्या आडण्या काढून घेतल्या, पाईप काढून रिकामे करून दिलं चौधरी साहेबांकडे. आणि आता ते पाईप पॅक करून ठेवतील आणि आम्ही ही छोटी मोठी खेळणी, मुखवटे आणि ते फुलांचे हार वगैरे आणलेले डेकोरेशनचं सगळं सामान ते पॅक करून ठेवू. तर अशीच आमची लगबग चालू होती. जरा उशीरच झाला हे सगळं करता करता. आणि बाहेर <clears throat> बाहेर उडीद वाळत घातला होता, तर तिकडं पण आधीमध्ये लक्ष ठेवायला लागत होतं. आणि हे आम्ही दुपारच्या नंतर काम चालू केलं होतं, कारण आम्ही सकाळपासून इकडे लक्षच दिलं नव्हतं. खरंच काल कामाने आम्ही खूप दमून गेलो होतो. आणि ते पायऱ्यांसाठी डबे वगैरे जमा केलेले, डब्यांमधलं सामान काय काय खाली केलेलं ते सगळं भरून ठेवायचं होतं. म्हणजे असा बराच पसारा होऊन जातो. तर प्रत्येकाच्या घरी असतातच गौराई, त्यामुळं म्हणजे गावी तरी घरोघरी असतात गौराई, त्यामुळं सगळ्यांनाच माहिती कसा काय पसारा असतो हा. तर आम्ही तो एक एक पसारा सगळा खाली काढत गेलो होतो जमिनीवर भुईला. आणि नंतर मग आमची संध्या मॅडम हा सगळा पसारा आवरायला लागली आणि मी छोटं मोठं छोटं मोठं जे सामान आहे ते पलीकडच्या घरामध्ये किचनमधलं जे आणून इकडं ठेवलेलं होतं तर ते सामान मी न्यायला चालू केलं. म्हणजे तिघांनी तिन्हीकडून कामं केली ना की ती आम्हाला सोपी गेली कामं आणि पटापट झाली. नाहीतर हे एकटीला किती वेळ गेला असं ते विचार करू शकत नाही आपण. दोन हाताला आणि चार हाताला खरंच फरक असतो.
तर अशीच आज गडबड चालू आहे कामांची. आज काय शेतात गेली नाही, उद्यापासून परत हटायचं आहे शेतामध्ये. म्हणलं आज एकदा घर रिकामं करून जसं होतं तसं सगळं ठेवावं. पुन्हा अजून काढायचं ते 15 दिवसांनी. अजून नवरात्रीच्या टायमाला साफसफाई करायला लागते ना, तेव्हा परत एकदा हे सगळं निघणार आहे. <laughs> बघ तरी की. तर हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर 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 <laughs> तोंड लपवते आज संध्या. काल दिवसभर रानातलं काम केलं, आज आराम चालू आहे. उडीद तिकडे वाळायला टाकलंय. उडदामुळे आज गेलो नाही, नाहीतर आज मळ्यातला उडीद काढायला चालू करायचा होता. पण म्हणलं आज चांगलं ऊन पडले तर उडीद शेकून घ्यावं. आणि आता बसून बसून लोळून लोळून ह्यांना आठवण आली काहीतरी खाऊ आणूया जाऊन, म्हणून खाऊ घेऊन आलेत. बघा काय काय खाऊ आणलंय.
हे पोरा काय?
हा.
कोण मी? मम्मी सांग पप्पांना जरा.
कुठं? काय म्हणते ते?
मी काय उडी आणायला गेली नाही, हातरायला गेली नाही. दुपारी पाऊस गेला तर सगळा मी पसरवलाय. काय तर रे.
ठीक आहे, तिने काय नाही केलं. असंच तुम्ही सोडून जात जावा, बघूया ती राहते का असंच जागेवर. बघितलं का? खरातीकरांवर ना असं ऐकून घ्या. <laughs> सरळ नाकाची मी, नकट नाक नाही माझं. बघा आमचं पिपरीचं झाड केवढं मोठं आहे, भारी वाटतं असं बाजूवर बसून तर लय मजा येते.
काय
काय रे, कशाला आला तू?
तुम्हाला पण आणलं.
हा, तू कशाला आलाय सांग बरं पहिलं,
शेरो अशी तोंडावर फटका देईन ना मी.
कशाला आलाय तू?
आणले काय?
घेतलं की त्याचं खायला त्याला. तुम्हाला आणलं होतं बिस्किट.
मला म्हणतो मी तुमचा खाऊ दे, तुम्ही द्यायचा मग मी आमच्यातला खाऊ देणार म्हणतो. त्याच्या मम्मीला म्हणतो माझ्या संग बोलू नको अजिबात. काय आलाय तू?
स्वराज, स्वराज इकडे ये.
जा घरी, पळ पळ घरी तुमच्या, जा की, जा ना,
ए पोरा, आत्या आत्या मला काय बोलायचं? माझा खाऊ येतो.
जातो का घरी?
गुतन ती गप्पी पडती नाही ती पण. हा किती
सगळ्या वस्तीला भांडते, कुणाला भांडायचं सोडत नाही.
तर मंडळी, आमची झालेली आहे मस्तपैकी पार्टी. खूप मोठी पार्टी होती बरं का. काय काय होतं सांगा ग पार्टीमध्ये आपल्या? काय काय होतं?
रिंग्स, तन्मन, तमन.
तमन्नू, तन्मन नाही, रिंग्स खाल्ले, तमन्नू होतं, आणखीन ती तिखटवाला ती तिखटवाला बांबू होता, अजून काय होतं, हे रिंग्स, फ्रुटी होत्या, आईस्क्रीम होते, बिस्किट होतं, हा चॉकलेट होत्या, फ्रुटी, वेपर्स होते अजून.
फ्रुटी. फ्रुटी. चॉकलेट होत्या. अजून वेफर्स.
असं एवढं काय आम्ही खाल्लेले. आणि बघा ना केवढं सुंदर वातावरण झालेले मस्तपैकी असं. अंधार पडायला गेलाय. चौधरी साहेब तर बसून बसून गप्पा ऐकून ऐकून गेले आमचे. तर खूप दिवसांनी अशी पार्टी झालेली आमची मस्तपैकी. आणि संध्या आली म्हणजे संध्याला पण माझ्यासारखंच वेड आहे, चटक फटक चटक फटक. आणि तिला माहिती आहे संध्याला की आई एकटी. मला ना सांगू का तुम्हाला, म्हणजे एक माझं सवय सांगते, मी जर कोणाला सोबत घेऊन गेली ना तर मी त्याला माझ्या पदरचं चारेल, पण मला सोबत कोणतरी लागतं. मला एकटीला करमाळ्याला जेऊरला मी कुठं पण फिरून येईन दुनियात कुठं पण, पण एकटी असल्यावर एक बिस्किटचा पुडा पण घेऊन खात नाही. आणि ह्या पोरींसारख्या पोरी सोबत असतील ना तर त्यांना पण पोटभर चारेल आणि मी पण पोटभर खाईल, पण एकटी असल्यावर काही खाऊच वाटत नाही. आणि शक्यतो ह्या मला भेटत नाहीत जास्त करून, ह्यांची शाळा वगैरे असते आणि माझ्या पोरी इथं नसतात, म्हणून मग मी करमाळ्याला गेली ना तरी मी घरी, करमाळा तर इथून एवढे लांब आहे, करमाळ्यावरून घेऊन काय घरी यायचं म्हणलं ना तर ते थंड होऊन जातं घरापर्यंत, तीच तर मजा राहत नाही. आणि तिकडून घेऊन यायचं आणि परत इथं घरी येऊन एकटीनेच खायचं. ना अण्णांना काही तसलं आवडत नाही, चौधरी साहेब घरी नसतात, मग आपलं आणायचंच नाही, पोरी सोबत असतील तरच. तर ही आमची माझ्या पोरी आल्या ना की ही आमच्या अशा पार्ट्या दाबून चालू असतात. तर आज लास्ट दिवस आहे आमच्या मॅडमचा, पिल्लूचा. आज आमची पिल्लू चालली आहे म्हणून मग बोलली मम्मा चल मी काहीतरी खायला घेऊन येते आपल्यासाठी. आणि आता मी तिच्यासाठी स्पेशल जेवण पण बनवणार आहे. आणि आम्ही आज गणपतीची, आम्ही आज जम्बो हॉटेलवर पण जाणार होतो जेवायला, सगळ्यांचा प्लॅन ठरला होता जम्बोवर जायचं होतं जेवायला, पण प्लॅन विस्कटला, कारण आमच्या इकडं गणपती विसर्जन उद्या आहेत ना कोणाकोणाच्या इथं, तर त्यांचं जेवण पण आहे गणपती विसर्जनाचं.
जम्बो. जायचं जायचं जायचं.
मग आता कुठं जायचं नेमकं, काय काय खायचं, म्हणून मग जेवणाला जायचा प्लॅन विसरला, फिसकटला आमचा. आणि मग मी ह्या दोघांसाठीच काहीतरी बनवायचं ठरवलंय, थोडीशी छोटीशी डिश, आणि तेच आता खायचंय. हा तर ससे दाखवते बरं का तुम्हाला एक झलक सस्यांची. अजून दोघं कुठं गेलेत माहित नाही बरं का.
आणि एक तर ना दुपारी असा पलीकडे जाऊन बसला होता, त्या पवळीच्या पलीकडं, त्या पवळीच्या पलीकडे जाऊन बसला होता. आम्ही शोधतोय शोधतोय, कुठं गेला कुठं गेला कुठं गेला. आणि पवळीच्या पलीकडे ना चांगला कमरे गुडघ्या एवढा धनुर आहे, त्या धनुऱ्यात जाऊन लपून बसला होता तो.
मग मामाने व्हिडिओ कॉल केला.
हां, तर चला मंडळी, मला नाही वाटत मी आता काय कुठले शूट घेईल किंवा टेक घेईल म्हणून. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.
बाय.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. आता संध्या तर तुम्हाला दिवाळीच्या, संध्या तर आता तुम्हाला डायरेक्ट दिवाळीच्याच व्हिडिओमध्ये भेटणार, तोपर्यंत भेटणारच नाही संध्या, तोपर्यंत येणारच नाही. चल बाय.
बाय.